हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाचे वृत्त समजताच पलूस शहरात कडकडीत बंद, व्यापाऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण पलूस शहरावर शोककळा पसरली. आपल्या लाडक्या नेत्याच्या निधनाचे वृत्त समजताच पलूस शहर व्यापारी संघटनेच्या वतीनं तातडीने शहरात बंदची हाक देण्यात आली. या आवाहनाला प्रतिसाद देत शहरातील व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवून अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. सकाळपासूनच या घटनेचे तीव्र पडसाद शहरात उमटताना दिसले. व्यापारी संघटनेने बंद जाहीर करताच मुख्य बाजारपेठेसह गल्लीबोळातील सर्व दुकाने दुपारपर्यंत पूर्णपणे बंद करण्यात आली. यामध्ये कापड दुकाने, किराणा स्टोअर्स, सराफी दुकाने, मुख्य बाजारपेठ आणि इतर व्यावसायिक केंद्रांचा समावेश होता. केवळ वैद्यकीय सेवा आणि दवाखाने अत्यावश्यक गोष्टी सुरू ठेवण्यात आल्या होत्या, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही. मात्र अत्यावश्यक सेवा वगळता शहरातील सर्व व्यवहार पूर्णतः ठप्प झाले होते. अजित पवार यांचे प्रशासनावरील नियंत्रण आणि विकास कामांची धडाडी यामुळे व्यापारी वर्गात त्यांच्याबद्दल मोठा आदर होता. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. व्यापाऱ्यांनी पाळलेल्या या बंदमुळे संपूर्ण पलूस शहरात दिवसभर शांतता आणि दुःखाचे वातावरण पसरलं होतं.